aapla karjat news, बेधडक, निर्भीड आणि परखड.
कर्जत फातिमानगर मूलभूत सुविधांपासून वंचित.
येऊ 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 करतात. मग येऊन काय करणार? हा येतो आम्ही, हा येतो आम्ही, झालं एवढंच.
फातिमानगर मूलभूत सुविधांपासून वंचित, नागरिकांचा संताप. कर्जत रेल्वे स्टेशन लगत असलेल्या फातिमानगर शहराच्या अगदी मध्यभागी असलेला हा परिसर पण आजही अनेक मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. कर्जत नगर परिषदेच्या हद्दीत असूनही येथील रहिवासी अजूनही प्रशासनाच्या दुर्लक्षतेचा फटका सहन करत आहे. दिसायला जरी हा परिसर शहराच्या अगदी जवळ असला तरी येथील परिस्थिती मात्र खूप दयनीय आहे. रस्ते नाहीत, सांडपाणी उघड्यावर वाहतंय, पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या आहे आणि अनेक वर्षापासून नागरिक सुविधा मागत आहेत, पण अजूनही परिस्थिती फारसा बदल झालेला दिसून येत नाही. अनेक वेळा पावसाळ्यात या परिसरात गुडघ्याभर पाणी साचते. सांडपाणी वाहून जाण्यासाठी योग्य गटार व्यवस्था नसल्याने आजार पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. गेल्या अनेक वर्षापासून येथे राहत असलेल्या नागरिकांचे नेमके काय म्हणणे आहे हे आपण पाहूया.
शांताराम कांबळे, राहणार फातिमानगर. आम्हाला बाथरूमची सोय नाही, पाण्याची सोय नाही, कसली सोय नाही तशी आम्हाला. आम्हाला सत्तर ऐंशी वर्ष इथे आम्ही राहतोय, काही सोय नाही आम्हाला, ना पाणी ना बाथरूम ना काहीच, कुठली सोय नाही आम्हाला तशी. येत नाही इकडं, कोण लक्ष टाकतच नाही. तर येऊ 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 करतात. ते येऊन काय करणार? हा येतो आम्ही, हा येतो आम्ही, झालं एवढंच. त्यांना आम्ही काय त्यांना जाब, त्यांना बोलायचं आम्हा आम्ही येतो ना, आम्ही करतो ना, करतो ना आम्ही काम, बोला आम्ही करतो काम, थांबा जरा, थांबा जरा, कोण थांबायचं?
पाण्याची अडचण आहे, इथं बाथरूम नाही, काय नाही कोणाचा. हा तेच ना.
नाही, गटार नाही. नाव आहे राजेश दामू वंजारी. तरी आम्हाला आजपर्यंत या इथल्या कुठल्या सुविधा ज्या आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून नळाची सुविधा नाही आहे नीट, का रस्त्याची सुविधा नाही नीट, गटारं नाही आहेत, इथं स्वच्छता कुठली गोष्ट नाही आहे आणि स्वच्छता सार्वजनिक बाथरूम सुद्धा नाही आहेत.
नाही, आम्हाला सार्वजनिक बाथरूम सुद्धा नाही दिले. आज वरून प- प्रशासन
आज ठीक आहे, दिलेत त्यांनी ज्या वेळेस प्रशासनाने वेळ आली होती की घरोघरी संडास बाथरूम बांधा, काही काहींनी बांधलेले आहेत, काही काहीच्या घरात आहेत, काही काहीच्या नाही आहेत. पण आम्ही आम्ही हेच म्हणतो की आमच्या इथं आम्ही माणसं राहत नाही का जनावर इथं, की आम्हाला ह्या सुविधा का मिळत नाहीये? आम्ही इथं मतदार नाहीत आहोत का इथले? आणि आज आमच्या इथं कमीत कमी दीडशे ते दीडशे मतदार आहेत, तरी आम्हाला कुठल्या सुविधा भेटत नाही इथं. आम्ही करायचं काय मग? नुसतं वोटिंग करायचं, मतदान करायचं आणि झालं का मग पाच वर्ष आले का मग आमदार येतात, खासदार येतात किंवा कोणी नगरसेवक येतात, सांगतात की आम्ही हे करू, आम्ही ते करू.
हे पाईप बघ.
निवडणूक झाली का ते त्यांच्या त्यांच्या आपापल्या कामामध्ये हे राहतात आणि आमच्याकडे कोणी लक्ष घालत नाहीये.
हा, <clears throat> मी शंकर उत्तम बागुल, मी या वस्तीत राहतोय. गेल्या तीस वर्षापासून आम्ही इथं राहतोय. आम्हाला अजून कसलीही सुविधा झालेली नाही. ना पाणीचं व्यवस्थित आहे, ना बाथरूमची सुविधा आहे, ना रोड इकडे अजिबात. तो तो रोड तर खसून गेलेला आहे सगळा आणि जिथं पाऊल टाकत तिथं चिखल आहे आणि नाही अं, रस्ते नीट आणि लाईट वगैरे पण बिलकुल नाही इथं आणि सार्वजनिक बाथरूम सुद्धा नाही आमच्या इथं. तर आमच्या येणारे जे येतील, कोण पण असो, जेवढे निवडून आले त्यांनी आमच्या आणलेले हे कामं करून द्यावे. आमचे मंदिर असो या कोणाच्या पाण्याची समस्या असो किंवा नवीन पाईपलाईन असो, काय पण करा, आमच्या एरियाला पुरवा.
शहराच्या विकासाच्या गप्पा जरी मोठ्या प्रमाणात सुरू असल्या तरी फातिमानगरसारख्या वसाहती आजही मूलभूत सुविधांसाठी झगडताना दिसत आहेत.
आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.